तुमच्याकडे बोलाय काय नाही म्हणून बाईच्या काही एका कमरेखाली येता तुम्ही, शोभतंय का तुम्हाला? त्यांना बोलायला काही नाही, म्हणजे कागदच नाही त्यांना असं दाखवायला. त्यांना मी काय म्हणते की तुम्ही कुठंही या, मला कुठेही बोलवा, इथं गजानन चौकात आपण भेटू, तुम्ही कागद घेऊन या, तुमच्यावरती FIR मी दाखल केले ना, आम्ही दाखल केले ना, तुम्ही कागदोपत्री असा पुरावा घेऊन या, मी सगळे पुरावे घेऊन येते आणि त्याच्यावरती आपण बोलू. तुमच्याकडे बोलाय काय नाही म्हणून बाईच्या काही एका कमरेखाली येता तुम्ही, शोभतंय का तुम्हाला? आज तुम्ही प्रतिनिधित्व करताय कुठल्या तरी मोठ्या पक्षाचं, बरोबर? आमची लढाई तर आम्ही लढतोयच, पण माझी विनंती आहे त्यांना, रणजितसिंह निंबाळकरांना, की तुम्ही आम्ही जो आरोप करतोय ते कागदोपत्री आरोप करतोय, तुम्ही फक्त स्वतः स्वतः त्याला उत्तर द्या. स्वतः मी त्यांच्याशी, माझ्याकडे असे कितीतरी अनेक FIR ज्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल केलेत ना आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती, त्याचे पुरावे आहेत आमच्याकडं प्रत्येक. आणि मी प्रत्येक शब्द तुम्हाला सांगते माध्यमांना, त्या प्रत्येक शब्दांना शब्दाचा माझ्याकडे पुरावा आहे, पुराव्यासहित मी बोलत आहे. मी असं कुणाला पुढं घालून बोलत नाही. त्यांनी स्वतः समोर येऊन माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावीत. माझी एकच रिक्वेस्ट आहे, हे एका महिलेचा जीव गेला तेव्हा आम्हाला कुठंतरी म्हणजे त्याच्या मृत्यूचं कारण बनून आम्हाला समोर यायला लागतंय. हे कुठंतरी दुर्दैव आहे, आमचं दुर्दैव, तिचं दुर्दैव की तिला आत्महत्या करावी लागली तेव्हा आमचं कुटुंब समोर आले. आज आमच्या मुली मरणाच्या दारातून सुदैवाने वाचल्या. त्यांनी 2022 पासून आम्ही हा त्रास सहन करतोय. आज 15 वर्ष तुम्ही गप्प बसला. दिगंबर आगवणे, Jayashree Agawane तुमच्या मिसेसच्या प्रचाराला चालल्या, त्यावेळेस लोक काय म्हणत होती ते तुम्ही सांगा माध्यमांना. त्यावेळेस सगळं चाललं तुम्हाला, आणि आता तुम्हाला पुरावा कागद असा कागद नाही तुमच्याकडं. त्यावेळेस तुम्ही चारित्र्यावर शिंतोडे उडवता का? 15 वर्ष झालं तालुक्यात राहते, लग्न करून आले, रीतसर राहते, अशी ठेवलेली नाही तुमच्यासारखी.